छत्रपती शिवराय महाराष्ट्राचं आराध्य दैवत, अवघ्या महाराष्ट्राचं स्फूर्तिस्थान, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आपल्या गुणानं आणि आपल्या कर्तबगारीनं केवळ आपल्या देशातच नव्हे तर अवघ्या जगात वंदनीय ठरलेली एक थोर विभूती. आजही शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे पोवाडे आपण गातो. अगदी छातीत ताणून, शिरा ताणून त्यांच्या नावाचा जय जयकार करतो. शिवजयंती, शिवपुण्यतिथी अशा उत्सवाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन करतो. पण असं जरी असलं तरी शिवचरित्राचं, शिवाजींच्या सगळ्या वीरकथांचं एखादं चिरस्थायी स्मारक उभारण्याचे प्रयत्न महाराष्ट्रात अभावानं झालेले आढळतात. ज्या शिवछत्रपतींनी अवघा महाराष्ट्र घडवला अशा शिवाजी महाराजांचं एखादं तरी स्मारक चांगल्या स्वरूपात उभं राहावं. विशेषतः गावोगावी विविध देवदेवतांची मंदिरं असताना महाराष्ट्राचं स्फूर्तिस्थान असलेल्या शिवाजी महाराजांचं एखादं मंदिर उभं करावं या संकल्पनेतनंच चिपळूणजवळच्या डेरवण इथं साकारला श्री शिवसमर्थगड. श्री सद्गुरू विठ्ठलराव गणेश जोशी तथा श्री दिगंबरदास महाराज यांच्या प्रेरणेतनं, त्यांच्या संकल्पनेतनं साकार झालेल्या या गडाच्या परिसरात येता क्षणी नजरेस पडते ती इथली भव्य तटबंदी, गडाचं मुख्य प्रवेशद्वार, दोन्ही बाजूला झुलणारे हत्ती, या भव्य तटबंदीच्या रक्षणासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला सिद्ध असलेले मर्द मावळे, कुठल्याही आव्हानांना सामोरं जाण्यासाठी सिद्ध असलेलं महाराजांचं घोडदळ, गडाबाहेरच दिसणारी ही अगदी जिवंत वाटणारी शिल्प बघून या शिवशिल्पसृष्टीविषयी कमालीची उत्सुकता निर्माण होते.
श्री शिवसमर्थ गडात प्रवेश करताच क्षणी चारी बाजूनी कोरलेल्या जिवंत शिल्पातून शिवचरित्रच जणू आपल्याशी बोलू लागतं. मन चार शतकं मागे जातं आणि डोळ्यासमोर येतो तो शिवनेरीवरचा आनंद सोहळा, शिवजन्म. अवघ्या महाराष्ट्राच्याच नव्हे तर अवघ्या भारतवर्षाच्या इतिहासातला आनंददायी क्षण. केवळ शतकाशतकातूनच नव्हे तर युगायुगातूनच निर्माण होणारा अभूतपूर्व क्षण. फाल्गुन वद्य तृतीया, शालिवाहन शके पंधराशे एकावन्न, शुक्रवार एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. पाच ग्रह अनुकूल आणि उच्चीचे असताना शिवनेरीवर पुत्र जन्मला. हा पुत्र केवळ जिजाऊचा नव्हता, केवळ शहाजी राजांचा नव्हता. हा पुत्र होता महाराष्ट्राचा, पुत्र होता सह्याद्रीचा, पुत्र अवघ्या भारतवर्षाचा. शिवनेरी गडाचे तोंड साखरेहून गोड झाले. शिवनेरीवर जन्म झाला म्हणून नाव ठेवले शिवाजी. सगळ्या सुवासिनींच्या नजरा बाळावर खिळल्या होत्या. बाळाचं कौतुक नजरेतून ओसंडून वाहत होतं. सकल भूमीचे ठाई हा सुपुत्र यश कीर्ती प्रताप महिमा वाढवून चिरंजीव होईल, ही ज्योतिषवाणी खरी ठरेल असा विश्वास त्या नजरेत होता. साऱ्या मिळून जणू त्या बालकाला सांगत होत्या, खिळल्या अमुच्या साऱ्या आशा तुझ्यावरी शिवबा, खिळल्या अमुच्या साऱ्या आशा तुझ्यावरी शिवबा. शिवबाच्या रूपानं महाराष्ट्राला एक रत्न मिळालं खरं, पण त्या रत्नाला पैलू पाडले गुरु दादोजी कोंडदेवानी. हे शिल्प नेमकी त्याचीच कथा सांगते. पुण्यातल्या लाल महालात जिजाऊ साहेबांच्या पंखाखाली आणि मावळच्या दऱ्याखोऱ्यात दादोजी कोंडदेवांच्या नजरेखाली शिवाजीराजे शिकले, खेळले, मोठे झाले, शस्त्रविद्येत पारंगत झाले. त्यांचं मन आणि मनगटही घडलं गुरु दादोजी कोंडदेवांच्या तालमीतच. शिवबाच्या वयाच्या सतराव्या वर्षीच सात मार्च सोळाशे सत्तेचाळीस रोजी गुरु दादोजी कोंडदेव कालवश झाले. पण त्यांच्या मार्गदर्शनाची शिदोरी पुढे शिवबाला आयुष्यभर कामी आली. मार्च सोळाशे पंचेचाळीस शिवबाने हिंदवी स्वराज्याचा मंत्र आपल्या सवंगड्यांच्या मनामध्ये रुजवला. भोर तालुक्यातल्या रोहिडेश्वरापुढे राजांचे निवडक सवंगडी जमले. आपली तर्जनी शिवलिंगावर धरून शिवबाने तिच्यावरून तलवार फिरवली. रक्ताचा अभिषेक होत होता. नजरेत दृढ निश्चय होता. मम रुधिराचे अर्घ्य अर्पिले रुद्रा तव पायी, स्वराज्य संकल्पाचे कार्ये आशिष मज देई. खणखणीत आवाजात स्वराज्याच्या शपथेचा राजांनी उच्चार केला.
शंभू महादेवा, हिंदवी स्वराज्याच्या उभारणीसाठी आम्ही आमचे तन मन धन अर्पण करीत आहोत. जोपर्यंत हे कार्य तडीस जात नाही तोपर्यंत आमचे ऐक्य अभंग राहील, अभंग राहू दे. दिल्या वचनात अंतर पडणार नाही. ही प्रतिज्ञा वेदमंत्रासारखी आसमंतात दुमदुमली. स्वराज्याची सुरुवात रोहिडेश्वर जिंकूनच झाली. हा सारा इतिहास इथे जिवंत झाला आहे. शिवरायांच्या कुशल नेतृत्वाची, युद्धतंत्राची परीक्षा पाहणारा प्रसंग म्हणजे अफजल खान भेट. दिनदार कुफ्र शिकन, दिनदार बुत शिकन अशा या अफजल खानाच्या भेटीचा दिवस ठरला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. भेटीच्या आदल्या दिवसाची काळरात्र. राजांनी गडावर सर्व जीवलगांसमवेत सल्लामसलत केली. समईचा प्रकाश वातावरणातील गांभीर्य वाढवत होता. औसेचा अंधार असला तरी मनात पुनवेची ईर्ष्या होती. प्रत्येक शिलेदाराला, प्रत्येक जीवलगाला कामगिरी समजावून सांगितली गेली. एकाहून एक मर्द मराठा स्वराज्याची कामगिरी झेलायला उत्सुक होता. महाराजांनी आपली योजना विशद केली. खान दगाफटका करणारच, तरी खानाच्या फौजेभोवती दाट झाडीत दबा धरून बसा आणि गडावरून इशारा होताच एकच एल्गार करून खानाची फौज कापून काढा, स्वराज्य राखा, शत्रूचा पराभव करा. घोंगावती संकटे चारी दिशा अंधारल्या, मार्ग काही काढण्या मंत्रीगण सरसावला. अखेर भेटीचा दिवस उजाडला. प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवाजीराजे आणि अफजल खानाची भेट झाली. खान खोटा नाटकी जिव्हाळा दाखवित होता, पण महाराजांची सराईत नजर प्रसंगाचा वेध घेत होती. खानानं आलिंगन देण्यासाठी हात पसरले. आलिंगन कसले? शिवबाचा आणि हिंदवी स्वराज्याचा घास घेण्यासाठी वाचलेला मृत्यूचा जबडाच जणू. एकदम राजाचे मस्तक काखेत धरून त्याने त्वेषाने कटारीचा वार राजांच्या कुशीत केला. चिलखतामुळे फक्त अंगरखा फाटला. राजाने चपळाईनं बिचव्याचे तीक्ष्ण पाते खानाच्या पोटात खुपसले. खानाचा कोथळाच निखळला. खान ओरडला, दगा दगा दगा. सर्व काही एका निमिषात घडलं. अवघ्या निमिषाचा खेळ. क्रुद्धला नरसिंह काढी कोथळा व्याघ्रापरी, देवद्वेष्टा धर्मद्वेष्टा पाडीला धरणीवरी. डेरवणच्या शिवसृष्टीत यानंतर डोळ्यासमोर उभा राहतो तो बाजी प्रभूंचा रणसंग्राम आणि बलिदान. स्वराज्यासाठी तळहातावर शिर घेऊन लढणाऱ्या अनेक मर्द मराठ्यांच्या शौर्याच्या कहाण्या देखील इथल्या शिल्पातनं जिवंत होतात. सिद्धी जोहरच्या फौजेचा वेढा भेदून महाराज घोडखिंडीत पोहोचले. विशाळगड चार कोस दूर होता. विचार करायला वेळ नव्हता. बाजीनं निवडक मावळ्यांसह घोडखिंड लढवली.
एकवीस तास सतत शर्थीची झुंज चालू होती. विशाळगडावरून इशारतीच्या तोफांची सरबत्ती झाली. बाजीच्या मनी आनंदाचा कल्लोळ उसळला. इशारतीच्या तोफा झडल्या किल्ले विशाळगडी, अखेरचा हा मुजरा घ्यावा, कृतार्थ झाली कुडी. तेवढ्यात घात झाला. बाजीच्या छातीवर घाव बसला, छाती फुटली. बाजी कोसळले तरीही ते आनंदातच होते. तेरा जुलै सोळाशे साठ सायंकाळी सुमारे साडेसात वाजता गजापूरची खिंड बाजीच्या रक्ताच्या शिंपणानं पावन झाली. हा सारा इतिहास बघताना अंगावर रोमांच उभे राहतात. शिवचरित्रातलं आणखी एक देदीप्यमान प्रकरण म्हणजे शाहिस्ते खानावर हल्ला. लाख फौजेच्या गराड्यातून चिरेबंदी वाड्यात शिरून खानाला मारून स्वतः जिवंत परत यायचं अशी ही दुष्कर मोहीम महाराजांनी आखली. एका लग्नाच्या वरातीबरोबर महाराज लाल महालापाशी दाखल झाले. केवळ दोन तीन आसामींना बरोबर घेऊन महाराज खान झोपला होता त्या जागेत उतरले. बायकांनी ओरडा केला. खान घाबरला, खिडकी वाटे पळू लागला. अंधारात महाराजांनी सपकन वार केला. खानाची बोटं तुटली. प्राणावर बेतलं पण बोटांवर निभावलं. खानाची नुसती बोटच नाहीत तर अब्रूही गेली. अवघ्या तीन दिवसातच शाहिस्ते खानानं पुणे सोडून औरंगाबादला कूच केलं. हा सारा प्रसंग या शिल्पातनं डोळ्यासमोर उभा राहतो. कमीत कमी फौजेनिशी, अवघ्या चारशे माणसांनिशी, कमीत कमी वेळात अवघ्या तासाभरात शाहिस्ते खानाचा पराभव झाला. हा प्रसंग पाहून छाती अभिमानाने फुलून येते. अशी अनेक शिल्प इथे येणाऱ्या सर्वांना आकर्षित करतात. विशेषतः शाळकरी मुलांना ती निश्चितच प्रेरणा देतील. महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख शहरापासून दूर चिपळूणजवळ हा प्रकल्प उभारण्याचा हेतू काय असावा अशी शंका कोणाच्याही मनात यावी. याबद्दलच सांगतायत या प्रकल्पाचे व्यवस्थापक आबा शिर्के.
या ठिकाणी एक दुर्गवाडीच्या बाजूला भैरवगड नावाचा एक किल्ला आहे. उंच अतिशय डोंगरावर, स्वच्छ पाणी आणि वरून टेहळणी करता येण्यासारखा असा भाग आहे. तर या ठिकाणी शिवाजी महाराज जात असत. बाजूलाच त्या किल्ल्याच्या समर्थांची ध्यानस्थ बसण्याची एक गुहा आहे. त्या गुहेजवळ एक मोठी विहीर आहे आणि या विहिरीच्या जवळ असलेल्या गुहेत समर्थ ध्यानस्थ बसत असत. त्यांचा सल्ला घेण्यासाठी शिवाजी महाराज या ठिकाणी येत असत. दुसरा भाग म्हणजे असा आहे की इथं हे जे प्राचीन ज्ञाननाथांचं समाधी आहे, या समाधीचं दर्शन जाताना छत्रपती घेत असत.
तसंच या ठिकाणी एक घरवंद आहे आमच्या या ट्रस्टच्या आवारातच, की तो महाराजांनी अजूनही जपून ठेवलेला आहे आमच्या दिगंबरदास महाराजांनी. त्या ठिकाणी शिवाजी महाराजची पत्नी सईबाई या इथं होत्या आणि त्या निमित्त महाराज इथं त्यांच्या नातेवाईकांकडे राहत असत, शिर्क्यांकडे, राजे शिर्क्यांकडे. तर त्या निमित्तानं महाराज या ठिकाणी यायचे, शिवाजी महाराज, आणि समर्थ रामदास या परिसरात येऊन वरती त्या गुहेत जायचे. आणि असा हा पावन झालेला भाग दिगंबरदास महाराजांनी निवडला आणि या ठिकाणी शिवसृष्टी निर्माण करण्याचं त्यांनी ठरवलं.
पिढ्यानपिढ्या, शतकानुशतकं लोकांना राष्ट्रभक्तीचे पाठ देण्यासाठी, स्वत्वाचे स्तोत्र शिकवण्यासाठी, स्वार्थ त्यागाचा मार्ग दाखवण्यासाठी हे स्मारक इथे उभारलं गेलं. महाराष्ट्राच्या भूमीत आनंदवन भुवन निर्माण करणाऱ्या शिवरायांच्या स्मारकासमवेत श्री समर्थ रामदासांचंही स्मारक असावं ही कल्पना पुढे आली. कारण शेवटी शिवराय आणि समर्थ रामदास दोघांचं कार्य आणि कर्तव्य एकाच ध्येयातून, एकाच तत्वज्ञानातून, एकाच मनस्थितीतून विकसित झालं होतं. दोघांचीही प्रेरणा एकच, पण कार्यक्षेत्र भिन्न होती. एक योद्धा संन्यासी तर दुसरा श्रीमंत योगी. समर्थ आणि शिवरायांची भेट म्हणजे जणू दोन दिव्य तेजांचा मिलाफ. महाराजांना तुळजापूरच्या आई भवानीचा कृपाप्रसाद लाभला होता, शक्तीची तलवार मिळाली होती. पण समर्थांचा कृपाप्रसाद म्हणजे युक्तीची ढाल ठरली. जय जय रघुवीर समर्थ अशी समर्थांची गर्जना ऐकताच शिवाजी राजे सद्गदित झाले. त्रैलोक्याचे राज्यही ज्याच्यावरून ओवाळून टाकावे अशा समर्थांच्या झोळीत पसाभर धान्य घालणे त्यांना अप्रशस्त वाटलं. राजांनी चिठी लिहून सर्व राज्य स्वामी चरणी अर्पण केलं. म्हणाले, समर्थांनी सेवा घ्यावी आणि आम्ही ती सन्निध राहून करावी, जे आहे ते स्वामींचेच आहे. यावर समर्थ म्हणाले, शिवबा, ब्राह्मणानं तपश्चर्या करावी, राजानं त्यांचं संरक्षण करावं, हाच धर्म आहे. तुम्ही राज्य करून श्रींची सेवा करावी. समर्थांनी महाराजांना मार्गदर्शन तर केलंच, पण प्रसंगी त्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजनही घातलं. सज्जनगडाचं बांधकाम पाहत असताना राजांचे मनात या हजारो जीवांचे पालनपोषण आपणच करीत आहोत असा विचार घोळत होता. त्याचवेळी त्या ठिकाणी समर्थ प्रकट झाले. समर्थांच्या सूचनेनुसार राजांनी तेथील एक धोंड मधोमध तोडली. तो काय आश्चर्य!
त्या दगडाच्या आत उखळाप्रमाणे पोकळी आणि त्या पोकळीत पाणी आणि जिवंत बेडकी. समर्थ राजांना म्हणाले, आम्ही काय कुणाचे खातो ते राम आम्हाला देतो. या जीवांचं पालन पोषण श्रीराम करतो. बापा, तुम्ही श्रींचे आवडते सेवक, म्हणून इतरांस तुमच्या हाते श्रीराम शेर देववतो. तू टाक अहंता राजा, नव्हेस तू पोशिंदा, किमया करता रघुराणा विश्वंभर पालन करता. असा गुरु आणि असा शिष्य भेटले हेच स्वराज्याचं परमभाग्य. समर्थांनी अगदी नेमक्या शब्दात शिवरायांचं जीवित कार्य वर्णन केलंय. निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. महाराजांच्या या दृढ निश्चयाचं प्रतीक म्हणजे महाराजांचं आरमार. शिवरायांचं लक्ष कोकणपट्टीवर होतंच. पश्चिमेस असलेला हा सिंधू सागर सत्तेखाली असणं आवश्यक होतं. कल्याणच्या खाडीत मराठ्यांच्या कब्जात असलेल्या गलबतानिशी राजांनी स्वराज्याच्या आरमारास प्रारंभ केला. मनुष्यबळ, साधन सामुग्रीमध्ये लहान पण कर्तृत्वात महान असा आरमार उभं राहिलं ते त्यांच्या दृढनिश्चयावरच. आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील सकळांठाई, या समर्थांच्या पंक्तीची आठवण करून देणारं हे शिल्प. आबाजी सोनदेवानं कल्याणच्या सुभेदाराची सून सभेत दाखल केली. महाराज म्हणाले, आमच्या मातोश्रींचं असं लावण्य असतं तर आम्हीही रूपवान झालो असतो. परस्त्रीच्या अभिलाषेमुळेच रावणाचा नाश झाला. राजानं स्वतः धर्माचरणानं वागून प्रजेला सत्प्रवृत्त करायचं असतं. जा, वस्त्रालंकार देऊन तिची संभावना करा. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. राजधानीपासून कोंढाणा किल्ला अवघ्या सहा कोसावर. राजगडावरून कोंढाणा स्पष्ट दिसायचा आणि म्हणूनच डोळ्यात सलायचाही. हा कोंढाणा किल्ला मला पाहिजे अशी इच्छा जिजाऊंनी व्यक्त केली आणि कोंढाणा काबीज करून औरंगजेबाच्या विरुद्ध महाराजांनी उघड उघड युद्ध सुरू केलं. कित्येक दुष्ट संहारिले, कित्येकांस धाक सुटले, कित्येकांसी आश्रय झाले शिवकल्याण राजा. सुरतेवर स्वारी करण्यासाठी महाराज आले होते. सुरतेचा मुघल सुभेदार इनायत खान याच्याकडून एक तरुण वकील म्हणून आला. बोलण्याचा बहाणा करून अचानक तो महाराजांवर चालून गेला. सतर्क marathi वीरांनी तत्काळ त्याचा संहार केला. सर्वज्ञ मंडळी धर्ममूर्ती, सांगणे काय तुम्हा प्रती, धर्मसंस्थापनेची कीर्ती सांभाळलेली पाहिजे. नेताजी पालकरचा महम्मद कुलीखान झाला, पण हृदयातलं हिंदवी स्वराज्याचं प्रेम आटलं नाही. औरंगजेबाच्या फौजेतून पळ काढून त्यानं थेट रायगडचा रस्ता धरला. महाराजांनीही त्याला प्रेमभरे जवळ केलं. इतिहास जिवंत करणारी ही सारी शिल्प पाहत असताना ती घडवणाऱ्या कारागिरांच्या परिश्रमालाही दाद दिली जाते.
हे काम दोन ते अडीच वर्ष चाललं. इथे साधारण पन्नास ते पंचावन्न कलाकार काम करत होते आणि त्यांचे प्रमुख दादा पाटकर नावाचे गोव्याचे एक कलाकार हे प्रमुख होते आणि ते प्रमुख कलाकार असून त्यांनी ही शिवसृष्टी जी निर ही केली, निर्माण केली, याच्यामध्ये मार्गदर्शन दिगंबरदास महाराज देत असत.
इथली शिल्प केवळ इतिहासाशी नातं जोडतात म्हणून मनाला भावत नाहीत. ती शिल्प आहेत ही कलापूर्ण. रंगसंगती, प्रमाणबद्धता, चेहऱ्यावरचे आणि डोळ्यातले जिवंत भाव मनाला मोहून टाकतात. शिवचरित्र साकारणारी अशी ही शिल्पसृष्टी पर्यटकांना आकर्षित न करेल तरच नवल. पर्यटक इथे येऊन भारावून जातो.
या मूर्ती आहेत ना, या खरोखर सजीव आहेत. आणि इतके दिवस आमच्या मनात विचार आला की हे आपण आधीच का पाहिलं नाही, तर आता असं वाटतंय हे खरोखरच म्हणजे सर्वांनाच हे खुलं करून द्यावं आणि याचा प्रचार व्हावा की एवढ्या सजीव मूर्ती यांनी केलेल्या आहेत. प्रत्यक्ष आपल्याला म्हणजे शिवाजीच्या काळातली आठवण येते, ते तेव्हाचे शालू वगैरे बायकांचे म्हणजे पोशाख किंवा शिवाजीचे सुद्धा जे क-, पोशाख आहेत किंवा जे त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव आहेत. आता रामदास स्वामींनीच शिवाजीचं गर्भधारण करून बेडकीचा जो दाखवलेला आहे दगडातनं, ते खरोखरच म्हणजे प्रत्यक्षच आपल्याला आता अवतरण आलं आहे असं वाटते.
पर्यटकांची इथं गर्दी होत असली तरी इथं इतर पर्यटन स्थळांप्रमाणे अनिर्बंध वर्तन करता येत नाही. हे स्थान म्हणजे शिवसमर्थ मंदिर आहे. छत्रपती शिवराय आणि समर्थ रामदासांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भागाचं पावित्र्य राखण्याकडे श्रीमंत सीतारामबुवा वालावलकर ट्रस्टचा कटाक्ष असतो. या शिवशिल्पसृष्टी परिसरात श्रीमंत सीतारामबुवा वालावलकर समाधी मंदिर देखील आहे. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ श्रीराम मंदिरही आहे. या सुंदर देवालय परिसरातल्या नीरव शांततेनं, इथल्या मांगल्यानं मन प्रसन्न होतं. या परिसरात प्रवेश करण्याकरता मात्र भारतीय पोशाख परिधान करणं बंधनकारक आहे. शिवसमर्थ गडामध्ये दरवर्षी फाल्गुन वद्य तृतीयेला श्री शिवरायांचा जयंती उत्सव साजरा होतो. हा उत्सवही श्री सद्गुरू दिगंबर महाराजांनी घालून दिलेल्या शिस्तीतच होतो. धार्मिक उत्सवाबरोबरच इतर अनेक सामाजिक कार्यही ट्रस्टनं इथं मोठ्या प्रमाणावर केली आहेत. श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्टचे भक्तश्रेष्ठ कमलाकरपंत वालावलकर हॉस्पिटल आणि रोगनिदान केंद्र परिसरातील रुग्णांची सेवा करीत आहे.
कार्य उभी करणं सोपं आहे, पण उभारलेल्या कार्याची पुढे व्यवस्था लावणं महत्त्वाचं आहे, याकडे दिगंबरदास महाराजांचा कटाक्ष असे. महाराजांचा हा वारसा ट्रस्टचं काम पाहणाऱ्या सर्वांनी समर्थपणे चालवला आहे. श्री शिवसमर्थ गडाची देखभाल नित्यनेमानं होते. प्रत्येक शिल्पाची निगा राखली जाते. दरवर्षी पावसाळ्यानंतर शिल्पांची डागडुजी करण्यात येते. आवश्यक तिथे नव्यानं रंगकामही केलं जातं. सुमारे चाळीस कामगार प्रतिवर्षी एक ते दोन महिना हे काम करत असतात. यामुळेच कधीही भेट दिली तरी इथली शिल्प कालपरवाच बनवल्यागत नवी वाटतात. इथल्या साऱ्या शिल्पात विशेष लक्षवेधी ठरतात ती शिवराज्याभिषेकावरची शिल्प. राज्याभिषेक सोहळा म्हणजे शिवचरित्रातला उत्कर्ष बिंदू. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके पंधराशे शहाण्णव आनंद नाम संवत्सरे पहाटे पाच वाजता मुहूर्ताची घटका भरली. वेदमंत्राच्या घोषात महाराज सिंहासनावर आरूढ झाले. एकच जयघोष उठला, राजा शिवछत्रपती की जय. दाही दिशा धुंद झाल्या. साऱ्यांच्या नजरा सांगत होत्या, चार पातशहांशी झुंज देत देत आज आमचा राजा सार्वभौम छत्रपती झाला. प्रसन्न मुखानं महाराज सिंहासनावर बसले होते. राजसभेत आनंद कल्लोळ उसळला होता. सोळा सुवासिनी आणि सोळा कुमारिकांनी महाराजांना कुंकुम तिलक लावून ओवाळलं. शालीनता, कुलीनता, प्रसन्नता, सलज्जता, वत्सलता, विनम्रता, कृतज्ञता, मंगलता, तेजस्विता यांनीच जणू महाराजांना ओवाळलं. तुझं बंधू म्हणावे पिता की पुत्र अभय करता, प्राणांची कुरवंडी करण्या उत्सुक या माता. हे सिंहासन असंख्य आया बहिणींच्या त्यागावर उभे राहिले आहे याची जाणीव राजांच्या नेत्रातून व्यक्त होत होती. राज्याभिषेकानंतर महाराज, महाराणी सोयराबाई आणि युवराज यांनी आई जिजाऊंची भेट घेतली. आई साहेबांना नमस्कार केला. लहानपणी शिवनेरीवर खेळणारा शिवबा आज भूपती छत्रपती होत होता. आऊसाहेबांना केवढी धन्यता, केवढी कृतार्थता वाटली असेल. आऊसाहेबांच्या व्रताची आज सांगता होती. आऊसाहेबांनी एकुलत्या एक शिवबाला कधीही कर्तव्यापासून, संकटांना सामोरं जाण्यापासून परावृत्त केलं नाही. खरोखरच या मायलेकरांचं जीवनच वेगळं. ही ज्वाला अग्नीतूनच उठायची आणि अग्नीतच विरायची. आपण फक्त नमस्कार करायचा, तोही दुरूनच. या श्री शिवसमर्थ गडाचं दर्शन घेताना मन नकळत शिवकाळात जातं. दर्शन झाल्यानंतर या गडाचा दिंडी दरवाजा ओलांडून जेव्हा आपण आजच्या जगात प्रवेश करतो तेव्हा नकळतच मन आजचा काळ आणि तो काळ यांची तुलना करायला लागतं. शिवपूर्व काळात देखील सारा समाज अन्यायानं, जुलमानं त्रस्तग्रस्त झाला होता, नैराश्यानं ग्रासला होता. अशा मरगळलेल्या marathi मनाला संजीवन देऊन त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्याचं एक महत् कार्य छत्रपती शिवरायांनी आणि समर्थ रामदासांनी केलं.
आजही समाजामध्ये पुन्हा वैफल्याचं आणि नैराश्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. अनेक विविध प्रकारच्या आपत्तीनं समाज त्रस्त झालाय. अशा काळात तरुणांपुढे एखादा आदर्श हवा. पुन्हा एकदा पिचलेल्या marathi तरुणांना एखादा जीवनाचा मार्ग समजायला हवा. आपल्याही जीवनाला काहीतरी प्रयोजन आहे, किंबहुना ते असावं, हा संदेश मिळायला हवा. आणि तो संदेश देण्याचं कार्य शिवचरित्र आणि शिवचरित्रावर आधारित ही अशी स्मारकं निःसंशय अतिशय समर्थपणे करत आहेत. आणि ह्याच जोरावर पुन्हा एकदा आजच्या तरुणांना मार्गदर्शन मिळणार आहे हे निश्चित.